तुम्ही किती वेळा अपयशी झाला असाल? दहावीमध्ये, कॉलेजमध्ये, नोकरीच्या इंटरव्ह्यूत, एखाद्या नात्यात कधी एखादा स्वप्नभंग झाला असेल, कधी वाटलं असेल बस आता नाही जमणार. मग ही गोष्ट खास तुमच्यासाठीच आहे. आपण अपयशाला नेहमी शेवट मानतो, पण खरं तर अपयश म्हणजे सुरुवात असते नव्या शिकवणीची, नव्या वाटेची. थॉमस एडिसनला दहा हजार वेळा अपयश आलं, पण एकदा बल्ब लागला. यश एका प्रयत्नाने नाही येत, सातत्यानं येतं. अपयश येतं म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात, तेच तर यशाचं पहिलं पाऊल आहे हो. जेव्हा अपयश येतं की नाही, काही जण खचून जातात, रडतात, स्वतःला दोष देतात आणि काही जण शून्यातून सुरुवात करतात. याचं कारण वेगळं नाही, विचार वेगळे असतात, दृष्टिकोन वेगळा असतो. एकाच परिस्थितीत एक जण हार मानतो आणि दुसरा तेच अपयश पायरी बनवतो आणि पुढे जातो. अपयश हे शिक्षक आहे हो. हे आपल्याला सांगतं की कुठे कमी पडलो, काय सुधारायचं. तुम्ही किती वेळा पडता हे महत्वाचं नाही, तुम्ही किती वेळा उठता हाच खरा यशाचा मापदंड आहे हो. आणि लक्षात ठेवा, यश कधीच थेट मिळत नाही हो, ते अपयशाच्या मार्गातूनच येतं. आज तुम्ही अपयशी वाटत असाल, पण उद्या तुम्ही यशस्वी व्हाल, जर आज तुम्ही हार मानली नाही तर. आणि स्वतःवर विश्वास ठेवायचं. प्रत्येक अपयश तुमचं भविष्य घडवतोय. आज तुम्ही रडाल, पण उद्या तुमचं यश सगळ्यांना प्रेरणा देईल. आणि म्हणूनच अपयश आलं तर घाबरू नका, त्याला सामोरे जा, त्याच्याकडून शिका आणि पुढे उभे राहा. यश त्यांच्या दाराशी जातं जे अपयशाला घाबरत नाही, तर त्याला स्वीकारून पुढे जातात. अपयश म्हणजे यशाचा थांबा नाही हो, तो फक्त यशाकडे जाणारा एक उबड खाबड रस्ता आहे. आणि हो, शेवटी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की, लाईक करा आणि शेअर करा. आणि जे अपयशामध्ये खचून गेलेले आहेत त्यांच्याशी पण हे शेअर करा. धन्यवाद.